अपघातात गंभीर जखमी झालेल्या रुग्णाला मेडिकल कॉलेजने मृत घोषित केलेला रुग्ण अंत्यसंस्काराच्या वेळी खोकला आल्याने मृत व्यक्ती जिवंत असल्याचं समजताच तात्काळ सिव्हिलमध्ये दाखल केले. रुग्णावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याने सिव्हिलच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. भाऊ लचके, वय वर्ष 19 असं या रुग्णाचं नाव आहे. त्र्यंबकेश्वरील अस्वली हर्ष येथील राहणारा भाऊ लचके याचा मंगळवार दिनांक 2 रोजी रात्री 10 वाजता अंबोलीजवळ अपघात झालाय. रुग्णवाहिकेतून त्र्यंबकेश्वर उपरुग्णालयात दाखल केला असता तेथील डॉक्टरांनी रुग्णाला सिव्हिलमध्ये दाखल केले. मात्र रुग्णालयात बेड उपलब्ध नसल्याने आडगाव मेडिकल कॉलेज येथे पाठवले. मात्र मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांनी मृत घोषित केले. नातेवाईकांनी बुधवारी अंत्यसंस्काराची तयारी केली असता रुग्ण खोकल्याने नातेवाईकांच्या लक्षात आले. रुग्ण जिवंत असल्याचे समजताच नातेवाईकांनी तात्काळ सिव्हिलमध्ये दाखल केले. रुग्णाच्या मेंदूला मार लागल्याने प्रकृती चिंताजनक आहे. घटनाक्रम: मंगळवारी रात्री 10 वाजता अपघात, 11 वाजता त्र्यंबक उपरुग्णालयात दाखल, रात्री 1 वाजून 30 मिनिटांनी सिव्हिलमध्ये दाखल. बेड उपलब्ध नसल्याचं सांगून मेडिकल कॉलेजमध्ये नेण्याचा सल्ला. रात्री 2:30 वाजता मेडिकल कॉलेजमध्ये दाखल. बुधवारी दिवसभर उपचार. गुरुवारी सायंकाळी मेडिकल कॉलेजमधून मृत घोषित. मूळ गावी अंत्यसंस्काराची तयारी आणि हे चालू असताना खोकल्याचा आवाज आणि हालचाल झाल्याने जिवंत असल्याचं समजलं.
मी गंगाराम शिदे, त्र्यंबक तालुक्याचा आणि भाऊ लचके हा माझा भाचा, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता मंगळवारी रात्री 1 वाजता. तिथं आम्ही त्र्यंबक हॉस्पिटलला गेलो. तिथं आम्हाला काही ॲम्ब्युलन्स दिली नाही, तर आम्ही नाशिक सिव्हिलला आलो. तर तिथं आलो तर ते म्हणा बेड अवेलेबल नाही आणि ऑक्सिजन पण नाही. मग इथून आम्ही मेडिकल कॉलेजला गेलो. तिथं गेलो, ते आम्हाला काही घेत नव्हते, ट्रीटमेंट करीत नव्हते. पहिले आम्हाकडून पैसे मागायचे. तिथं 4000 रुपये भरले तेव्हा त्याने घेतले तिथं. मग काल सकाळी 10 वाजता ते म्हणा का मेंदूचा मृत्यू झालाय. ते म्हणा तुम्हाला ठेवायचं तेव्हा, नाही तर घरी नेऊ घेऊन जा. तर आम्ही घरी घेऊन गेलो, अंत्यविधीची तयारी केली. ते तिथे गेलो, तो परत श्वास काढायला लागला. तिथून मग परत तिथं सिव्हिलला घेऊन गेले.
आता कशी तब्येत आहे?
आता आहे तशीच आहे.
बेड शिल्लक नसल्याने केलं रेफर. सिव्हिलमध्ये अतिदक्षता विभागात बेड शिल्लक नसल्याने मेडिकलमध्ये रेफर केलं होतं. मृताच्या नातेवाईकांनी जिवंत व्यक्तीला मृत घोषित केल्याचा आरोप केला आहे आणि याबाबत मला माहिती नाही. सिव्हिलमध्ये उपचार सुरू आहेत. मेंदूला गंभीर इजा झाल्याने प्रकृती चिंताजनक आहे, असं सिव्हिल सर्जन डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
त्याच्या बाबतीत मी माहिती घेतो, पण युजली कसं असतं, आता आमच्याकडे 15 तालुके आणि आमचे व्हेंटिलेटर्स बेड लिमिटेड आहेत आणि बरेच आमच्याकडे प्रायव्हेटकडनंही रेफर होतात. आता क्रिटिकल स्टेजला तर आमचे व्हेंटिलेटर्स सगळे बऱ्यापैकी ऑक्युपाईड असतात, तर बऱ्याचदा त्याची शक्यता नाकारता येत नाही. पण जेव्हाही वॅकन्सी असते, आता जसं ते काल आले, आमच्याकडे बेड व्हेंटिलेटर अवेलेबल होतं, कारण जे ऑन व्हेंटिलेटर पेशंट असतात त्यांचं आम्ही व्हेंटिलेटर डिस्कनेक्ट करू नाही शकत म्हणून, आणि काल अवेलेबल असल्यामुळे आम्ही त्यांना ॲडमिट करून घेतलेलं आहे.
आणि ह्या निमित्ताने मी लोकांना सगळ्यांना अपील करतो, महात्मा ज्योतिबा फुले स्कीम घ्या, पंतप्रधान जन आरोग्य योजना घ्या किंवा आपलं याच्या संदर्भात गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स प्रायव्हेट हॉस्पिटल ॲफिलिएशन आहे, तर त्यांचा अधिकार आहे की तिथं प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन ते ती फ्री ट्रीटमेंट त्या त्या स्कीमच्या अंडर घेऊ शकतात. त्या स्कीम सगळ्या प्रायव्हेटलाही फ्रीमध्ये देणं बंधनकारक आहे. तर त्या निमित्ताने सगळ्यांना मी अपील करतो की तो तुमचा अधिकार वापरावा त्यांनी.
दोन्ही रुग्णालयाची अक्षम्य चूक. सिव्हिलने रुग्णाला दाखल करून घेतले असते तर हा गोंधळ झाला नसता. मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांनी एक दिवसाचे पैसे घेतले, दुसऱ्या दिवशी सायंकाळी मृत घोषित केले. रुग्णाची तपासणी न करता डॉक्टरांनी मृत घोषित केल्याने नातेवाईकांना मनस्ताप सहन करावा लागला. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।